विद्यार्थी मित्रांनो, आज मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे. एका खेडेगावात एक साधू आलेला असतो आणि त्या साधूला प्रत्येकजण आपापल्या मनातले प्रश्न विचारत असतो. एक लहान मुलगा त्या साधूकडे जाऊन विचारतो की साधूजी, आपल्या शरीरामध्ये सगळ्यात महत्त्वाचा अवयव कोणता आहे, जेणेकरून मी माझ्या व्यायामाने सशक्त करेल त्या अवयवाला आणि अजून मोठा होईल. साधूंनी लगेच उत्तर दिलं, आपला खांदा. तर त्या लहान मुलाला आश्चर्य वाटलं. तो म्हणाला, खांदा का? साधू म्हणाले की आपला खांदा जो असतो ना, तो आपण इतरांना आधार देण्यासाठी नेहमी वापरू शकतो. कुणाला जर रडताना पाहिलं आणि त्याला जर आपण आपला खांदा दिला तर त्याला आपला आधार वाटतो. तर अगदी संकटाच्या काळातसुद्धा आपल्या खांद्यावर कुणी छोटीशी थाप मारली तर आपल्याला हजार हत्तीचं बळ येतं. याचं कारण असं आहे की आपला आत्मविश्वास आणि आपला दृढता जी आहे ती आपल्या खांद्यामध्ये आहे. हे ऐकल्यानंतर त्या मुलाला खूप आनंद झाला. या गोष्टीतून मला तुम्हाला सांगावंसं असं वाटतं की आपल्याला जेव्हा शक्य असेल तेव्हा आपण इतरांना प्रोत्साहन दिलं पाहिजे आणि जेव्हा आपल्याला गरज असते तेव्हा आपल्या आजूबाजूला नेहमी अशी माणसं ठेवली पाहिजेत की जी आपल्याला प्रोत्साहन देतील. कारण ह्या दोनच गोष्टी आयुष्यामध्ये आपल्याला पुढं नेतात. बाकी खाली खेचणारी माणसं, नावं ठेवणारी माणसं, तुमच्यावरती अविश्वास दाखवणारी माणसं तुम्हाला जागोजागी भेटतील. जर तुम्ही त्यांच्याकडे लक्ष दिलं तर ते तुमचं स्वप्न चोरतील आणि अशा स्वप्न चोरणाऱ्यांपासून सतत सावध राहायला पाहिजे आणि म्हणून आपले खांदे मजबूत ठेवायला पाहिजेत.